Rahul गांधींची न्याय यात्रा आज महाराष्ट्रात दाखल होते. नंदुरबारपासून महाराष्ट्रातल्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात होते. त्यामुळे काँग्रेसचे दिग्गज नेते नंदुरबारमध्ये दाखल होतात. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, खासदार केसी वेणुगोपाल यांच्यासह हजारो कार्यकर्ते नंदुरबारमध्ये दाखल झालेत. यात्रेची तयारी पूर्ण झालेली आहे. 16 मार्चला यात्रा मुंबईत दाखल होणार आहे. 17 मार्चला भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप शिवाजी पार्कवर होतोय. याचवेळी इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं जाईल. भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात 15 जानेवारीला मणिपूरमधून करण्यात आली असून यात्रेची सांगता मुंबईत होतीये. कशी असेल ही यात्रा, महाराष्ट्रात यात्रेचा कसा प्रवास असेल आपण बघूया. 12 मार्चला म्हणजे आज नंदुरबार, उद्या धुळे मालेगावमध्ये असतील, तर 14 मार्चला नाशिकमध्ये भारत जोडो न्याय यात्रा पोहोचेल. 15ला पालघर आणि ठाण्यात पोहोचेल. त्यानंतर 16 मार्चला मुंबईमध्ये भारत जोडो न्याय यात्रा पोहोचेल आणि 17 मार्चला भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप असेल. शिवाजी पार्कवर सभाही होणार आहे.